नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचारी पेन्शनधारकांचा 18 महिने थकीत डीए थकबाकीबाबत सरकारचे स्पष्टीकरण. जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या 18 महिने थकीत महागाई भत्ताबाबत सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. 18 महिने थकीत डीए. कोरोना महामारीच्या काळामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या डीए वाढमध्ये कपात करण्यात आलेली होती. सदर डीए वाढ नंतर लागू करण्यात आलेली नाही. केंद्रीय कर्मचारी परिषदची सरकारमार्फत आयोजित बैठक सदर विषयावर चर्चा झाली. सदर बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांसोबतच 18 महिने थकीत डीए बाबत प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. यावर केंद्र सरकारकडून स्पष्टीकरणे देण्यात आले आहेत. 18 महिने थकीत डीए का मिळावा? कोरोना काळामध्ये फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे कर्तव्य बजावले आहे. त्यामुळे त्यांना सदर 18 महिने या काळातील डीए थकबाकी मिळणे आवश्यक असल्याची बाब कर्मचाऱ्यांकडून नमूद करण्यात आलेली होती. 18 महिने डीए थकबाकीबाबत सरकारचे स्पष्टीकरण. सरकारकडून यापूर्वी स्पष्ट केल्याप्रमाणे 18 महिने डीए थकबाकी देण्यास नकार देण्यात आला आहे. यावर अधिक स्पष्टीकरण देताना सांगितले की कोरोना काळामध्ये सरकारची आर्थिक स्थिती अधिकच बिकट होती, तर उपलब्ध निधी हा कोरोना महामारी निर्मूलनकरिता वापरण्यात आला. यामुळे कर्मचाऱ्यांना 18 महिने डीए थकबाकी देणे शक्य होणार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.